नमस्कार, मी शेतकरी मित्र अविनाश टेकाय, रिलायबल ॲग्रो सायन्स या कंपनीचा प्रतिनिधी आहे. मी आज इडोळी या गावामध्ये आलो होतो. इडोळी गावामध्ये हे 2 एकरचा प्लॉट आहे ज्ञानेश्वर जाधव यांचा. यांना हे मॅजेस्टी जेल हा प्रोडक्ट दिलेला आहे. मॅजेस्टी जेल हा प्रोडक्ट असा प्रोडक्ट आहे की हळदीचा आपला बेस पक्का करतो. म्हणजेच सुरुवातीला आपण ह्युमिक फेराची ड्रिचिंग करतो, त्यावेळेस ह्युमिक हे जर मॅजेस्टी जेल वापरलं तुम्ही तर त्यावेळेस 2 ते 2.5 महिने कलर क्वांटिटी आपलं क्वालिटी टिकवून ठेवण्याचं काम करतं आहे. पांढऱ्या मुळ्याची वाढ करणे, पांढऱ्या मुळ्याचं जारवट तयार करणे, पांढऱ्या मुळ्याची वाढ करणे आणि पोंगा फास्टमध्ये काढणे आणि ग्रीनरी हळदीवर ठेवणे. ग्रीनरी ही क्वालिटी 2 ते 2.5 महिन्याची क्वालिटी टिकवून ठेवण्याचं काम करत आहे हा प्रोडक्ट. तर आपण शेतकऱ्याचा अनुभव विचारून घेऊयात. तुमचा परिचय द्या, मोबाईल नंबर सगळं सांगा.
नमस्कार सर, मी ज्ञानेश्वर जाधव इडोळीवरून, मोबाईल नंबर 7875743588. जेव्हापासून आम्ही मॅजेस्टीचे वापरलं प्रोडक्ट तेव्हापासून हळदीच्या पांढऱ्या मुळाची संख्या वाढली, पोंगा चांगल्या पद्धतीचा झाला. जे कलर होता कलर 2.5 ते 3 महिने टिकून राहिला चांगला कंटिन्यूमध्ये. बऱ्याच प्रमाणात हळदीचं हिरवेपणा जे आहे पहिल्यापासून जसं आहे तसा कलर टिकून राहिलेला आहे. मॅजेस्टी जेलचे बरेच काही फायदे आम्हाला झालेले आहेत 2 ते 2.5 महिन्यामध्ये.
तुम्ही रिलायबल कंपनीच्या विषयी बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगाल या प्रोडक्टविषयी?
रिलायबल कंपनीविषयी सांगायचं झालं तरी मॅजेस्टी जे औषध आहे हे औषध सर्वांनी वापरायला पाहिजे. त्याचं 2.5 ते 3 महिने काम चांगलं करतं आहे. हिरवेपणा टिकून राहिला, पांढऱ्या मुळाची संख्या वाढली, बरंच हळदीचं जे उत्पन्न आहे उत्पन्न वाढण्यास हळदीचं मदत होते याला.
धन्यवाद.